नमस्कार मंडळी, मी ओमकार साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, व्हिडिओ आलाय म्हणजे अर्थातच आपण करतोय ट्रॅव्हल. मित्रांनो, आम्ही चाललोय आमच्या गावी गणपतीपुळेला, मालगुंडला. कारण का आहे माघी गणेश जयंती 1 फेब्रुवारी निमित्ताने आम्ही चाललोय बाप्पाचं दर्शन घ्यायला. कारण का आमच्याच गावी म्हणजे बोलतात गणपतीपुळे आहे यार, गणपतीपुळे श्री क्षेत्र गणपतीपुळे आमच्या गावाला आहे आणि माघी गणपती सोहळा आहे. गणपतीपुळेची मोठी जत्रा असते, तर बोललो जाऊया, वेळ आहे तर बाप्पाचं पण दर्शन घेऊया. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे तसं पण आपण आता चाललोय सगळे सहकुटुंब सहपरिवार. अचानक मध्ये भयानक असा प्लॅन झालेला आहे. किती वाजले आता माहिती आहे, 4:30 वाजले. संध्याकाळी निघतो मी. फर्स्ट टाइम मी संध्याकाळी गाडी चालवणार आहे. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे, म्हणजे पोचता पोचता रात्र होणार आहे. तर बघूया कसं होईल आपला प्रवास. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, CNG गाडी तर घेतली आहे, पण CNGचा एक ड्रॉबॅक आहे, लाईनमध्ये जाम उभं राहायला लागतं. म्हणजे आता मी किती 15-20 मिनटं झाली यार एकाच पोझिशनला आहे. अरे चला भाई लवकर लवकर. ॲज युजल आता आम्ही आलोय पुन्हा एकदा जोशी वडेवाल्यामध्ये. आणि इकडे आपली गाडी आहे, पप्पा पप्पा आणि मम्मी वगैरे सगळे असे उतरले. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत कशेडी घाटात. पहिल्यांदा रात्रीचा प्रवास करतोय आणि कशेडी घाटात लाईट्स वगैरे लावले ते बघून जरा बरं वाटलं. आता आम्हाला वाटलं लाईट वगैरे नसतील, पण बऱ्यापैकी लाईट्स वगैरे लावलेले आहेत. नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहोत गावाला पुन्हा एकदा आणि माघी गणपतीच्या निमित्ताने आलो. ॲक्च्युली गणपतीपुळ्यात मोठी जत्रा असते. ते काल रात्री आम्ही आमचा प्रवास सुरू केला आणि आता आम्ही पोचलो आहे. तुम्ही बघू शकता. आता आम्ही आलोय मालगुंड PHC मध्ये, आमचं गावातलं जुनं हॉस्पिटल. आणि आता पण तिकडे असं ट्रीटमेंट वगैरे होतात बऱ्यापैकी. तर आता आता आम्ही आलो आणि इकडे चांगलं डेव्हलप केलं आहे ते ॲक्च्युली मालगुंड PHC आमचं.
एकदम पुढे नको नेऊ का, इथल्या इथेच टाका तुम्ही.
PUC नाही, PHC. हे आपलं मालगुंडचं हॉस्पिटल, म्हणजेच ह्याला म्हणतात PHC. तर आता हे बनतंय बऱ्यापैकी नवीन मस्तपैकी. तात्पुरतं तिकडे केलेलं आहे.
तर आता आतमधून हे जे बनेल ते आम्ही तुम्हाला दाखवेन कसं मस्तपैकी बनणार आहे. पण आता सध्या आम्ही तिथे जातोय. तर मित्रांनो, या हॉस्पिटलमध्ये माझ्या पप्पांना म्हणजे सर्दी झाली होती थोडीशी, पण इथे ब्लड टेस्ट, त्यात पण वेगवेगळे म्हणजे CBR वगैरे, CBC वगैरे, हे सगळे ब्लड टेस्ट वगैरे जे आहेत मोठे मोठे, जे आपण मुंबईला नाही नाही म्हटलं तरी 2000 रुपयाच्या या टेस्ट असतात, इथे फ्री ऑफ कॉस्ट केलं जातं आहे गावाला. तर खूप चांगली गोष्ट आहे ही. तर मला तुम्हाला सांगायला वाटलं म्हणून मी इथे सांगितलं की आता माझ्या पप्पांच्या इथे ब्लड टेस्ट होतं आहे फ्रीमध्ये. हा आता आपला जो आहे मालगुंडचा हॉस्पिटल म्हणजे PHC. बघा किती मोठा परिसर आहे. जुनं कसं होतं आणि आता हे सगळं बनतंय.
आतमध्ये येतील ना, आतमध्ये कुठे बाहेर येतील समजलं नाही मला.
हा रूम बघा, इथे आरामात जवळजवळ 5-6 पेशंट राहतील आरामात. आता हा रूम बघा, हा रूम तर एक नंबर आहे.
मी एकदाच गेलो तिकडे सिव्हिल हॉस्पिटल.
आपण तो बघितला तो.
स्पेशल रूम आहे.
हा बघ, हा रूम बघ.
बरंच मोठं हॉस्पिटल आहे.
गावातलं आमचं फेमस दुकान म्हणजे विजय जनरल स्टोअर्स. काही सामान वगैरे घ्यायचं असेल तर आम्ही इथेच घेतो. आणि फेमस इकडचा आमचा जो मेन आयटम आहे तो आहे लस्सी पेप्सी. तर आता तुम्हाला मी दाखवतो लस्सी पेप्सी कशी असते ती. हेच त्या पेप्सी मित्रांनो, अभिरुची पेप्सी, प्युअर मिल्कच्या पेप्सी आहेत या, प्युअर मिल्कच्या बोलतो एकदम रावस. आणि ह्या पेप्स्या खूप फेमस आहेत, खास करून मुंबईकरांसाठी, कारण का हे आवडीने आम्ही घेतो, असे मोठे मोठे बंडलच घेऊन जातो. आता याचा आम्ही आस्वाद घेतो.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तडतडलं पाहिजे.
काय म्हणता आजोबा,
हा काय
कशात? जत्रेला, जत्रेला आई आणि बाबा दोन्ही.
आई आली, आई आले, बाबा बाबा आले, मी बाबांच आला, आई नाही बाई आली, आई नाही.
बाबा हा हो.
आणि हा आहे आपला दत्तूभाई. दत्तूभाई कधीही अंगावर येतो अचानक, त्याचा कधीही मूड स्विंग्स होतात, त्यामुळे दत्तूभाईला एकदम लाईटली चिलमध्ये घ्यायचं असतं.
हो.
आता बघा दत्तूभाई चतुंद्रीवर अंगावर येणार आहे.
चिंटूचं लग्न लावायचं आता. एक मुलगी पाहिजे.
चिंटू the boy, अरे या सिम्बा the boy.
हे तर चड्डी बडी आहे.
अरे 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 सिम्बा, सिम्बा the boy. तर मित्रांनो आता आम्ही रेडी झालो आहोत आणि आता आम्ही चाललो आहे गणपतीपुळ्याला, जिकडे की आमची जी जत्रा असते ती भरते. तर बरेच लांबून लोक येतात, कोल्हापूर वगैरे. तर खूप मोठी जत्रा असते ही, त्यामुळे 3:30 वाजल्यापासूनच लोकांची येणं सुरू होतं. तर आता आम्ही सुद्धा रेडी झालो आहोत मस्तपैकी आणि आता सहकुटुंब सहपरिवार आम्ही गणपतीपुळ्याला जातोय.
पहिला म्हणजे
पहिलं कोकम सरबत, मग पाणीपुरी,
<laughs> पहिले कोकम सरबत मग पाणीपुरी.
मग काहीतरी हेवी रगडा पॅटीस आणि मग न्यूट्रल आईस्क्रीम.
हो हेवी ना? ओके, अशा प्रकारे आपण आलेलो आहोत गणपतीपुळे. और यहाँ पर हमें देखने मिल रहा है ये ऊंट.
रिओ बिस्लरीचे किती रुपये घेतला तुम्ही?
Cutie cutie.
बिस्लरीचे ऍडचे
दादा तुमच्यावर बसायचे किती रुपये घ्याल तुम्ही? म्हणजे आम्ही बसणार नाही, आम्ही फक्त तुम्हाला हात लावणार आहे.
तुम्ही बिस्लरी ऍडचे किती रुपये घेतले बोला.
बिसलेरी ऍड?
बिस्लरी
अच्छा, बिस्लरीच्या ऍड मध्ये हे आहे काय? अरे हा, अरे बिस्लरीचं ब्रँड प्रमोशन केलेलं आहे तुम्ही.
अँबॅसिडर आहेत.
हा, दर्शन घेऊन येतो पहिले. याचं नाव हा बाहुबली. हो बाहुबली, कैसे हो? आओ. <laughs> बाहुबली डेंजर आहे. छान प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. गणेश जयंतीच्या निमित्ताने आम्ही प्रॉपर दर्शन घेतलेलं आहे गणपतीपुळ्याच्या बाप्पाचं. आता आम्ही बाहेर पडतोय.
आता आपलं दर्शन झालं, आता आपण बघूया गणपतीपुळ्याची जत्रा. तर बरेच सारे इकडे स्टॉल्स वगैरे म्हणजे मांडलेले असतात, तर बघूया काय काय इकडे आयटम्स आपल्याला बघायला मिळतात. बरेच स्टॉल आहेत ते बघ, बेल्ट बिल्ट, हा गॉगल, पापडी item, toy item, cap, full चकाचक जाम.
एवढे आले बाहेर आले.
बॉल कसा आहे हा टेनिस? 3 ना?
170 ला.
एक 70. ताचिपे आयटम सुद्धा इकडे आहे. इकडे शूज सँडल पण आहेत. आता बघूया किती रुपयाला मिळतात. फण्या बघ, एकाच कलरचे आहेत सगळ्या.
वॉलेट घ्यायचं काय?
वॉलेट नको, बॅग पण आहेत रे.
150 रुपये. ही चप्पल घ्या फक्त 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये. ही चप्पल घ्या फक्त 150 रुपये.
अभी हम लोग ट्रैक देख रहे हैं. टी शर्ट पण कॉट है, नायलॉन है, नायलॉन अशा टाइप मध्ये.
नहीं, तुम टेंशन मत लो, तुम्हारा ही साइज लगा है सब इतना.
उसको लेकिन आना चाहिए वो.
अरे मेरा भाई, पहन के देख लो और क्या है.
हाँ चलेगा. मग बघ कुठचं आवडते ते. वो ये वाला मैं दिखा उसको फिर.
कौन सा?
ये ना रे. हाँ.
ये ना डाल के.
काय दुकानात रेट सांगते तुम्हाला, दुकानात आहेत राहिला. मी कुकडे आपली दिसत होते ते बघितलं, म्हटलं बघूया. एकदमच सैल झाली.
कॅशियरला ATM ला शोधते ती.
ज्योती सांगितलं ते खव्याची बर्फी असते ना, ती पाव किलो घेऊन ये म्हणून.
काय काय घेतलंस?
कुठं काय घेतलंय?
अगं तिचं वाटतं नेलेलं खाल्लं.
दोस्तों, जुने जमाने का बोट, ये हम लोग हमारे बचपन में खेलते थे. आम्ही आमच्या लहानपणी हे वापरायचो, अजून पण बघायला मिळतंय.
कुठे गेले कुठे गेले माहिती
तो
योद्धा साहेबी,
काय?
आमच्या बाजूला बघ, मागे बघते.
आम्ही तुझ्या बाजूला होतो आणि आम्ही तुझ्यासोबत प्रँक करत होतो. आम्ही तुला बघत होतो तू काय काय करतेस आणि तरी तुझं लक्ष नव्हतं.
ही तुझ्या मागे होतं माहिती, हा तुझ्या पुढे इथे आणि बघते इकडे इकडे.
तू मस्त असं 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 करत पुढे गेलीस.
मी बघितलंच नाही तुम्हाला. मम्मी घेतला
हा मागे.
हा मी तर आता उशी घेतो.
टब वगैरे.
काय घेणार आहे?
100 उशी उशी तिकडे आहे ना, 100 रुपयाला दोन त्यातली घेतो, ती उपयोगी पडेल ना.
उशी. हा हा. कसं वाटलं जत्रा? कशी वाटली?
हा मग आता काल माझ्याकडे कोण आले होते सांग? कोण आले परवा?
कोण कोण?
माझा बंगला बघून गेले सिरियलवाले.
शूटिंग वाले?
सिरियलवाले पुढच्या महिन्यात.
कुठची शूटिंग? कुठची शूटिंग म्हणजे काय?
कुठलं अजून काय माहीत नाही कुठलं, पण ते फोटो बिटो काढून गेले.
अच्छा हा, मग मस्त फेमस होईल. <laughs> हो.
हा.
मित्रांनो, आजूबाजूचा काळोख जरा इग्नोर करा, कारण का बरंच जबरदस्त यात्रा होती इकडे आणि प्रचंड गर्दी होती. आम्ही जरा हरवलं वगैरे, प्रँक बिंक वगैरे सुद्धा केले. आणि आता आम्ही चाललो आहे गाडीच्या दिशेला, कारण का गाडी एकदम पार टोकाला लावलेली आहे गणपतीपुळे बीच जवळ, त्यामुळे काळोख झालेला आहे. तर पटापट आम्ही जातो गाडीमध्ये.
Day 2.
नमस्कार मित्रांनो, काल जरा उशीरच झाला जत्रेवरून, त्यामुळे उशिरा आलो, झोपलो वगैरे आणि आता उठलो आहे छानपैकी. आज आमचा ॲक्च्युली परतीचा प्रवास आहे आणि इकडे आमच्या बाजूला सचिन मामाच्या घरी गाई वियाली आहे, ती तुम्हाला दाखवतो. छोटू the boy, <laughs> ये छोटू है. इथे आलोय मी आता आमच्या काजूचा अपडेट घ्यायला. इथे आम्ही काजू लावले होते, छोटेसेच लावले होते, पण आता बऱ्यापैकी साईज त्यांची मोठी झालेली आहे. हे बघा, एकदम ते खालचं टोक दिसतं ना, एवढूसं, एवढंच लावलं होतं आम्ही, पण आता एवढं मोठं झालंय. ॲक्च्युली इकडे थोडंसं सावट आहे या झाडामुळे, त्यामुळे उन्हाचा जो म्हणजे ऊन असं येत नाही नीट, पण जर तरी पण एवढे ग्रोथ झाले, जर ऊन वगैरे प्रॉपर आलं ना तर अजून मोठे होतील, पण बऱ्यापैकी हेल्दी दिसतात, होतील. आणि हा आमचा इकडं परिसर नदीकडचा.
इकडे एकदम फ्रेश वाटतंय मस्तपैकी. सकाळी सकाळी असं उठलोय, चिमण्यांचा आवाज. आणि इथे सुवर्ण आजीनी, म्हणजे आमची आजी आहे, तिने इकडे अशी भाजी वगैरे लावलेली आहे, तर मजा येते इकडे. आता तुम्ही बघू शकता फेन्सिंग केलंय आणि मागे अशा वेगवेगळ्या पालेभाज्या लावल्यात. तर इकडे कसं फ्रेश भाज्या मिळतात एकदम. हे काय आहे मित्रांनो मला माहिती नाही, रानटी झाड आहे कसं तरी, पण जर कोणाला माहिती असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो हाच होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपण बनवत राहतो. तर यासुद्धा वर्षी आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं गणेश जयंतीनिमित्त. तुम्हालासुद्धा या व्हिडिओमधून मी ते दर्शन देण्याचा प्रयत्न केला. तर गणपती बाप्पा मोरया. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय.